नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Doctor Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मागच्या भागामध्ये आपण थंडीच्या दिवसात खाण्याच्या दहा आहारीय पदार्थांविषयी पाहिलं, म्हणजेच आहार कसा असावा हे पाहिलं. आजच्या भागात बघूयात विहार आणि व्यायाम. आता थंडी कमी व्हायला लागली, म्हणजे गारठ्याऐवजी आता गारवा जाणवायला लागलाय. जसं जसं मकर संक्रांत येईल, रथसप्तमी येईल, तसं तसं ऊन वाढायला लागेल, गारवा कमी होईल. शीतत्व कमी झालं तरी वृक्षत्व अजूनही असतं आणि म्हणूनच कदाचित या काळात आपल्याकडे तीळ आणि गूळ खायला सांगितलेत. गूळ तीळ दोन्ही उष्ण आहेत, तीळ स्निग्धता देणार आहे. मग ते पोटातून खायचे तीळ बाह्यतः कसे वापरायचे ते जाणून घेऊयात. थंडीच्या दिवसात अगदी दिवाळीपासून पुढे नियमित अभ्यंग स्नान करावं, म्हणजेच अभ्यंग तेल लावावं आणि उटण्याने स्नान करावं, हे आम्ही आधी सांगितलंच आहे. अभ्यंग तेल कसं बनवायचं किंवा उटणं कसं बनवायचं याविषयीचे आधी डिटेल व्हिडिओ केलेले ते जरूर बघा. पण मग ते केवळ दिवाळीपुरतं लावायचं का तर नाही. छान थंडी जोवर आहे तोपर्यंत तिळा तेलाचा बेस असलेलं किंवा प्लेन तिळा तेल यांनी अभ्यंग करावं. आयुर्वेदात असं म्हणलंय, अभ्यंगम आचरेत नित्यम स जरा श्रम वातः. जरा म्हणजे वार्धक्य, ते दूर ठेवतं, श्रम कमी करतं आणि वात कमी करतं. स्नेहन म्हणजे तिळ तेलानी स्नेहन किंवा तिळा तेलाचा बेस असलेल्या इतर सिद्ध तेलांनी स्नेहन अपेक्षित आहे. इथं मर्दन म्हणजे खूप जोरजोरात मसाज अपेक्षित नाही, पण नियमित स्नेहन, तो स्नेह लागणं हे गरजेचं आहे. तिळ तेलच का, तर हे सर्वात उत्तम श्रम वात कमी करण्यासाठी आहे. खोबरेल तेल फक्त डोक्याला लावण्यासाठी, उत्तम अंगासाठी आहे. बघा, नारळ तयार कुठे होतो? उत्तम अंगात, वरच्या भागात. बाहेरून त्याला कडक शहाळं असतं, आतमध्ये पोकळी असते, स्नेह असतो. तसंच आपलं डोकं आहे, त्यामुळे डोक्याला लावताना कायम खोबरेल तेल, पण अंगाला लावताना खोबरेल तेल लावू नये. तेव्हा तिळा तेलाचा वापर करावा, ते जास्त स्निग्ध आहे आणि वात कमी करायला मदत करणार आहे. सिद्ध तेला नक्की तुम्ही घरी बनवू शकता आणि त्याचा वापर करू शकता. त्याच्याने आणखीन त्वचा चांगली होऊ शकते, मांसधातूला बळ मिळतं, मसल टोन इम्प्रूव्ह होऊ शकतो. मग त्यासाठी वेगवेगळे तेल आहेत, म्हणजे आवळा तेल वापरू शकता, चंदनबला लाक्षादी तेल वापरू शकता, अगदी लहान प्रीमॅच्युअर बेबीजना वगैरे क्षीरबला तेल तुम्ही वापरू शकता. पण नियमित स्नेहन करणं, दररोज थोडं तरी तेल अंगाला लावणं, ते जिरवणं हे खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही असं म्हणू शकता की लहान मुलांची शाळाच सकाळची असते, मग कधी तेल लावणार, ते अंगावर जिरवणार कधी, अंघोळ कधी घालणार? तर अशा वेळेस तुम्ही संध्याकाळची मुलं ग्राउंडवरनं खेळून आली की त्यानंतर थोडा वेळ स्नेहन करू शकता. ते संवाहन वात जो वाढलेला आहे तो कमी करेल, त्यांना त्वचेला मदत करेल. एक तास दोन तास ते अंगावर मुरू द्या, त्यानंतर उटण्यानी स्नान करा आणि मग त्यांना झोपू द्या. ते वर्किंग प्रोफेशनल्स आहेत, म्हणजे त्यांना नोकरी आहे किंवा व्यवसाय सांभाळायचा आहे, अशांना तर असं असतं की आमच्याकडे वेळच नाही. उलट यांना जास्त गरज असते स्नेहनाची. म्हणजे तुम्ही बुद्धीचा वापर करत असा, तुम्ही शारीरिक श्रम करत असा, तुमचा प्रवास होत असेल तर विशेष जास्त स्नेहनाची गरज आहे. त्यामुळे तो एक अर्धा ते एक तास स्वतःसाठी जरूर काढा.
अगदी शक्य नसेल तर रात्री झोपताना किमान शिरश्रवण पादेशु तम विशेषण शिलयेत या तीन ठिकाणी तेल लावा. शिर म्हणजे उत्तमांग, श्रवण म्हणजे कान जिथं कर्णपूरण आणि पाद म्हणजे तळपाय, पादाभ्यंग करा. शिरोभ्यंग, कर्णपूरण आणि पादाभ्यंग हे तीन तर कराच करा, पण आयडियली कटिप्रदेशी म्हणजे कमरेच्या इथे ते वाताचं मूळ स्थान आहे तिथे तेल रोज लावा. नियमिततेला खूप महत्व आहे. रात्री तेल लावून झोपलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ केली तरीही चालू शकेल, ते छान मुरतं, झोप चांगली लागू शकते. पादाभ्यंगाविषयी, कर्णपूरणाविषयी आणि शिरोभ्यंगाविषयी आधी डिटेल व्हिडिओ केलेले आहेत, ते जरूर बघा. थंडीचा काळ हा तब्येत कमवण्यासाठीचा काळ असतो. या काळात भूक चांगली लागते, अग्नी चांगला झालेला असतो, बाहेर वातावरण बऱ्यापैकी शीत म्हणजे गार आणि रुक्ष म्हणजे कोरडं झालेलं असतं. तर अशा काळामध्ये वात वाढू नये यासाठी स्नेहन करणारच आहोत. आणि मग चांगली तब्येत घडवण्यासाठी व्यायामाचंही तेवढंच महत्व आहे. आयुर्वेदानुसार व्यायाम कसा करावा तर अर्धशक्त्या करावा, म्हणजे तुम्ही अति दमायचं नाही, आपल्याला ओव्हर एक्झर्ट करायचं नाहीये. पण ह्या काळात नियमितपणे व्यायाम केलात, मग तो तुमचा पळणं असू दे, सूर्यनमस्कार नियमित घालणं असेल, काहींना स्विमिंग आवडत असेल, तुमच्या पिंडाला प्रकृतीला जो रुचेल पटेल, तुमच्या मनाला जे आवडेल ते निवडा. मग ते चालणं असेल, पळणं असेल, स्विमिंग असेल, बॅडमिंटन किंवा टेनिस किंवा क्रिकेट असा एखादा खेळ खेळणं असेल, योगासनं असतील, तुम्हाला काय गरजेचं आहे ते समजून घ्या. म्हणजे जर तुम्हाला स्थिरतेची गरज असेल तर योगासनांचा फायदा होतो, फ्लेक्झिबिलिटी त्याच्याने वाढते. पण तुम्हाला जर तुमचा जर स्टॅमिना वाढवायचा असेल तर त्याला मग रनिंग, स्विमिंग असे व्यायाम प्रकार निवडावे लागतील. तर आपल्या प्रकृतीचा विचार करून आणि आपला एम काय ते टार्गेट ठरवून त्यानुसार व्यायाम जरूर करा. छान अगदी कपाळावर घाम येईपर्यंत व्यायाम जरूर करा. उत्तम व्यायाम, योग्य आहार, नियमित स्नेहन ह्या सगळ्या गोष्टी तुमचा हा हिवाळा आणखीन आरोग्यदायी करतील. Stay fit, stay healthy with Doctor Suru Ayurvedic Clinic.